उत्तर पुणे जिल्ह्यात एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र म्हणून उदयास येत असलेल्या नारायणगाव वारुळवाडी येथील श्री साई द्वारकामाई मंदिराचे जीर्णोद्धाराचे काम प्रगतीपथावर आहे. या मंदिरासाठी येथील दानशूर साई भक्त विनायक रसाळ यांनी 11 गुंठे जागा मोफत दिली आहे. या ठिकाणी ओम साई सेवा मंडळाच्या वतीने तसेच दानशूर व्यक्तींच्या दातृत्वातून शुक्रवार दिनांक 7 एप्रिल रोजी विशाल साई भंडारा महाप्रसाद देण्यात येणार आहे. सुमारे 5000 साई भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली आहे. या प्रसंगी महारक्तदान शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले, अशी माहिती ओम साई सेवा मंडळाचे संचालक सुदीप कसाबे व अनिल दिवटे यांनी दिली आहे. नेमकं कशा प्रकारे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे याविषयी आपलाआवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी घेतलेला हा आढावा आपण पाहूयात.
की पायवारी सोहळा हा अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा झाला गेला आणि खरं तर आपण ज्यावेळेला शिर्डी या गावी गेल्यानंतर बाबांच्या त्या ठिकाणी पालखी सोहळा संपन्न झाल्यानंतर पुन्हा आपण नारायणगावी आलेलो. हा पालखी सोहळा नारायणगावात आल्यानंतर खरं तर आपण प्रत्येक देव बोलवीत असतो, तो बोलावण्याचा कार्यक्रम उद्या आहे आणि म्हणून उद्या शुक्रवार दिनांक 7/4/2023ला सकाळी 8 ते संध्याकाळी 10 वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीने भव्य असा विशाल भंडाराचं आयोजन केलेलं आहे. या वर्षीचं वैशिष्ट्य असं, आजच्या या भव्य विशाल भंडाऱ्यामध्ये संपूर्ण गावठी तुपामध्ये लापशीचं जेवण करण्याचं नियोजन मंडळाने केलेलं आहे. यामध्ये मंडळाचे सर्वस्व असणारे आपले पप्पू शेठ कासाबे असतील, आदरणीय शिवाजीदादा बोर्डे असतील, कुमार खांडळकर असतील, अनिकेतजी गाडवे असतील, त्याचप्रमाणे असे बरेच साहेब आहे का त्यांचं प्रत्येकाचा नावाचा उल्लेख करावा या ठिकाणी लागेल. भाऊ वारुळे आहेत, शिंदे साहेब आहेत, श्रीकांत वायाळ आहेत, अशी सगळी मंडळी यांच्या रसाळ नाना, विनायक नाना रसाळ आहेत, या सर्वांच्या माध्यमातून उद्या विशाल भव्य असं साई भंडाराचं नियोजन आपल्या त्या ठिकाणी होते. त्यामध्ये किशोर आमचे खैरे वगैरे असतील, ही सगळी मंडळी त्यामध्ये माध्यमातून काम करत आहे. उद्याचं वैशिष्ट्य म्हणजे उद्याचा हा जो विशाल भंडारा आहे हा नारायणगावच्या पंचक्रोशीमधील पहिला विशाल भंडारा होणार आहे. कारण या विशाल भंडाऱ्याला संपूर्ण तालुक्यातून लोक येणार आहे. उद्याचं हे जे अन्नदान आहे जवळजवळ 5000 लोकांचं मोठं अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. कालपर्यंत अनेक साई भक्तांनी या ठिकाणी आपलं अन्नदान रूपी सेवा देण्याचं काम या ठिकाणी केले. कालपर्यंत आपल्याकडे 1.25 लाख रुपये या ठिकाणी जमा झाले आणि जवळजवळ वस्तू स्वरूपामध्ये 75,000 रुपयाची देणगी या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि म्हणून आज उद्या विशाल साई भंडारा या ठिकाणी संपन्न होत असताना त्याच पद्धतीने आरोग्याची काळजी घेणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि म्हणून रक्ताचा तुटवडा आपल्या महाराष्ट्र शासनामध्ये अनेक हॉस्पिटलला पडलेला आहे, तो तुटवडा भरून काढण्याचं काम आदरणीय आमचे सर्वांचे सहकारी पप्पू शेठ कसाबे यांच्या नियोजनातून उद्या भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या रक्तदान शिबिराला गावातील सर्व तरुणांनी उपस्थित राहावं, तरुणींनी उपस्थित राहावं आणि हे रक्तदान शिबिर असं भव्य दिव्य करावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आपल्या सर्वांना करण्यात येत आहे. उद्या संध्याकाळी 6 वाजता भव्य महाआरतीचं आयोजन या ठिकाणी केलेले आहे. जवळजवळ या महाआरतीमध्ये 1,500 ते 2,000 लोक महाआरतीमध्ये सामील होणार आहे. त्या महाआरतीमध्ये सुद्धा आपण सर्वांनी सामील आहोत अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आम्ही सर्वजण तुम्हाला करीत आहोत. धन्यवाद.